ही कथा आहे एका अतिशय यशस्वी आणि प्रतिभावान चित्रकार महिलेची, जिचं आयुष्य बाहेरून इंद्रधनुष्यासारखं तेजस्वी होतं, पण आतून ते कोरड्या विहिरीसारखं होतं. जिला तिचा नवरा ना प्रेमाचा विरंगुळा देत होता, ना स्नेह संवादाचा आधार. आणि एका निर्विकार भटक्याची ही कथा तुम्हाला नक्कीच आत्मिक शांतता देईल. म्हणून हा अद्भुत प्रवास शेवटपर्यंत नक्की ऐका. पुण्यातील सर्वात प्रतिष्ठित आणि ऐतिहासिक वारसा लाभलेल्या अशा कोरेगाव पार्कच्या भागात एक भव्य ऐतिहासिक राजमहाल उभा होता. त्याच्या प्रत्येक दगडात अफाट संपत्तीची कहाणी दडलेली होती. त्या ऐसेपैस वाड्याबाहेर नेहमी परदेशी बनावटीच्या महागड्या गाड्यांची रांग असायची, जणू त्या संपन्नतेचे प्रतीक होत्या. त्या अप्रतिम वाड्याची मालकीण होती आराध्या. वय होतं केवळ 37 वर्षांचं, पण तिचा तेजस्वी चेहरा आणि सशक्त आत्मविश्वास तिला काळाच्या बंधनातून मुक्त ठेवत असे. तिचं रूप असं होतं की जणू कुणीतरी स्वतःच्या हाताने कोरलेली, संगमरवरी पाषाणातून साकारलेली ग्रीक देवता. तिची कांती पौर्णिमेच्या चंद्राच्या शुभ्र प्रकाशासारखी चमकदार आणि कमरेच्याही खाली रोळणारे दाट घनदाट केस हे तिच्या सौंदर्याचे मूळ भांडवल होते. तिची देहयष्टी इतकी रेखीव होती की जणू कुणीतरी अत्यंत कलात्मक निवांत क्षणांत घडवलेली नयनरम्य मूर्ती असावी. तिच्या खांद्यापासून कमरेपर्यंतची सडपातळ वळणदार रेषा जेव्हा ती हलक्या रंगाची साडी परिधान करायची, तेव्हा बघणाऱ्यांची नजर खिळून राहत असे आणि मनात विचारांचे काहूर उठवत असे. आराध्याला पूर्णपणे माहीत होतं की लोक तिच्याकडे पाहून काय विचार करतात, पण ती गहन हसण्याने हे सगळं निर्लेपपणे टाळायची. मात्र कठोर सत्य हे होतं की बाहेरून ती जितकी झगमगाट आणि परिपूर्ण दिसत होती, आतून तितकीच गहन, पोकळ आणि रिकामी होती. तिचा नवरा वेदांत हा एक आंतरराष्ट्रीय स्तरावरील वास्तुविशारद म्हणजे आर्किटेक्ट. त्याचे काम आणि त्याचा संसार हे जणू दोन वेगवेगळे ग्रह होते. तो दिवसातून 5 मिनिटही घरी शांतपणे थांबायचा नाही. रात्री उशिरा परतला की थेट आपल्या कामाच्या अभ्यासिकेत शिरायचा, जणू त्याला मानवी संवादाची ॲलर्जी होती. प्रेमाच्या दोन शब्दांचीही त्याला फुरसत नसायची. एका विवाहिता स्त्रीला लागणारा प्रेमळ सहवास आणि शारीरिक मानसिक आधारस्पर्श, तो तर तिच्या आयुष्यातून अनेक वर्षांपासून अदृश्य झाला होता, जणू तो एक इतिहासच बनला होता. आराध्याने कितीतरी वेळा त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला, भावनात्मक गुंता सोडवण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी वेदांचा एकच कोरडा प्रतिसाद असायचा. "आराध्या, तू समजूतदार आहेस. कामाच्या व्यापात स्नेहासाठी वेळच नाही. तुला पैसा, संपत्ती कमी पडू देतोय का? मग काय कमी आहे?" पण कमी होती, अत्यंत मोठी भावनात्मक कमी, जी ती आपल्या कोट्यावधींच्या घरात कोणालाच सांगू शकत नव्हती. तिला सुखाचा दुष्काळ जाणवत होता.
एका शांत उदासीन दुपारी आराध्या घरी एकटीच होती. तिच्या मनात विचारांचे वादळ उठले होते. शारीरिक थकवा आणि मानसिक ताण घालवण्यासाठी तिने रेशमी हलक्या रंगाचा गाऊन परिधान केला होता आणि तिचे मऊ मोकळे केस खांद्यांवर सोडले होते. ती खाली विश्रांती कक्षात बसली होती. तिच्या समोर तिचा अधुरा कॅनव्हास होता. त्यावर ती एकाकी भावना चितारू पाहत होती. तेवढ्यात दाराची घंटा वाजली. तिला वाटलं कदाचित वेदांच्या ऑफिसमधून कुणीतरी महत्वाचा निरोप घेऊन आले असेल. तिने काहीही न विचारता दार उघडलं. बाहेर एक भटकणारा साधक उभा होता. जीर्ण पण स्वच्छ वस्त्र परिधान केलेला, पण उंच बलवान बांधा आणि आश्चर्यकारक रीतीने एक तेजस्वी निर्मळ चेहरा. त्याचे वय साधारण 30 वर्षांचे होते आणि त्याच्या डोळ्यात एक असीम शांती होती. त्याने विनम्रपणे हात जोडले आणि शांत भारदस्त स्वरात म्हटला, बाईसाहेब, मला थोडे पवित्र शुद्ध पाणी मिळेल? मी दूरच्या तीर्थयात्रेला निघालो आहे. गेल्या 2 दिवसांपासून पाण्याचा थेंबही मिळाला नाही. आराध्याने त्याच्याकडे तपश्चर्येने वरपासून खालीपर्यंत पाहिलं. त्याच्या आवाजात काहीतरी आत्मिक, आध्यात्मिक होतं. एक निरपेक्ष शांती आणि सत्यता जी तिने तिच्या उच्चभ्रू जगात वर्षानुवर्ष ऐकली नव्हती. तिने त्याला पाणी आणण्यासाठी मागे वळली, पण जमिनीवरच्या रेशमी गालीच्यावर तिचा पाय अव्यवस्थित पडला. तिला तिच्या कपाळावर तीव्र ताण जाणवला आणि डोळ्यापुढे अंधारी येऊन ती सरळ त्या साधकाकडे अशक्तपणे कोसळली. त्या शांत व्यक्तीने क्षणाचाही विलंब न लावता तिला अत्यंत मजबूतीसह पकडलं. आराध्याचा संपूर्ण नाजूक वजन त्याच्या बलवान शरीरावर आलं. तिचा गाऊन हलकेच वर सरकला. त्या साधकाने तिला मजबूत आधार दिला आणि हळूवारपणे उभी केली. तिला तीव्र डोकेदुखीने पूर्णपणे वेढलेले होते आणि ती हलकेच किंचाळली की, आह, असह्य वेदना. तो साधक एकही शब्द न बोलता तिला पुन्हा सावध आधार देऊन हॉलमधील आरामदायी मखमली सोफावर तिला सावधपणे झोपवलं. अनेक वर्षांनंतर आराध्या एका पुरुषाच्या इतक्या जवळ होती जिथे वासनेचा कोणताही लेवशलेश नव्हता, फक्त शुद्ध काळजी होती. त्याने लगेच आपली खांद्याची जोळी काढून त्यातून नैसर्गिक औषधी तेलाची एक छोटी मातीची कुपी काढली. मग त्याने तिच्या कपाळावर, कानाजवळच्या शिरांवर आणि मानेच्या विशिष्ट दाबबिंदूंवर हलक्या कौशल्याने मालिश सुरू केली. त्याच्या बोटांचा स्पर्श इतका कोमल आणि जादुई होता की आराध्याला वाटलं जणू तो कुणी सिद्ध वैद्य किंवा योग मार्गातील निष्णात व्यक्ती आहे. वर्षानुवर्षांनी आराध्याला एखाद्या पुरुषाचा निरपेक्ष, निष्पाप आणि काळजीवाहू स्पर्श जाणवत होता, ज्यामुळे तिच्या मनाला एक शांत ओलावा मिळाला. तिच्या मनात भावनात्मक कल्लोळाचे आणि विचारांचे वादळ सुरू झाले. ती त्या साधकाकडे एकाग्रतेने टक लावून पाहत होती. तिच्या मनात अनेक प्रश्न होते, पण ती शब्दशः निशब्द झाली होती. तेवढ्यात तो शांतपणे म्हणाला, मॅडमजी, हा अतितणावामुळे आलेला अर्धशिशीचा तीव्र त्रास आहे. चिंता करू नका, हे फार गंभीर नाही, पण तुम्हाला आता गहन विश्रांती आणि आत्मिक शांती हवी आहे.
तुम्ही शांत राहा, मी आत्ताच यावर योग्य उपचार करतो. तो विशिष्ट दाब देत होता, पण इतक्या आपुलकीनं आणि समर्पणाने की आराध्याचे डोळे आपोआप समाधानाने मिटले. अनेक वर्षांनी कुणीतरी तिची अशी निरपेक्ष काळजी घेत होतं, जणू ती तिची जवळची व्यक्ती आहे. ती डोळे मिटून त्याच्याकडे ध्यानाने पाहतच राहिली. त्याचा तेजस्वी शांत चेहरा अगदी जवळ होता. त्याचा मंद शांत श्वासही तुला तिच्या अस्तित्वाची जाणीव करून देत होता. थोड्याच वेळात डोकेदुखी पूर्णपणे शमली आणि कमी झाली. त्या साधकाच्या समर्पित स्पर्शामुळे आराध्याचे रिकामे हृदय थोडे अधिक जोरात धडधडू लागलं, भीतीने नाही तर एका अनोख्या आकर्षणाने. मग आराध्या हलक्या थरथरत्या आवाजात म्हणाली की, तुमचे मूळ नाव काय? तो साधक हलकेसे स्मित केले आणि म्हणाला, लोक मला भटकणारा म्हणतात असले तरी माझी आईने नाव ठेवलं होतं कैलास. मी कैलास. आराध्या म्हणाली, कैलास, तुम्ही हे सगळं कसं करता? इतका अचूक, वेदना विसरवणारा आणि गुंतागुंतीचा उपचार? कैलास म्हणाला, मी आधी एका नैसर्गिक आरोग्य केंद्रात आणि एका योगा आश्रमात काम केलं होतं. तिथेच अन्न, औषधी आणि दाबणक्रिया शिकलो. मग नियतीचा खेळात माझी संपत्ती आणि आश्रय दोन्ही हिरावले गेले आणि मी रस्त्यावर आलो. आराध्या त्याच्याकडे गहन लक्षणीयतेने पाहत होती. त्याच्या डोळ्यात सर्वसामान्य भटक्यासारखी लोभदृष्टी किंवा मोह नव्हता, फक्त गहन शांती आणि मनाची निर्मळता होती. मग आराध्या म्हणाली, तुम्ही पाणी मागायला आले होतात, चला माझ्यासोबत स्वयंपाकघरात. ती धीरे धीरे चालू लागली. कैलासने तिला पुन्हा आधार दिला, जणू तो तिचा मानसिक आधारस्तंभ होता. स्वयंपाकघरात तिने उत्तम पौष्टिक खाद्यपदार्थ काढले. कैलासने खूपच संस्कृतपणे आणि कृतज्ञतेने जलपान केले. आराध्या स्वतः इतकी मनोरम आणि प्रतिभावान होती की कोणताही पुरुष तिच्यावर मनापासून फिदा झाला असता. पण आज आराध्याच एका पुरुषाकडे इतक्या लक्षणीय दृष्टीने बघत होती. कदाचित तिचा नवरा तिला कधी मानसिक आधार देत नव्हता. दिला असता तर तिने दुसऱ्या पुरुषाकडे असे निरपेक्ष पाहिले नसते. मग आराध्याच्या मनात विचार आला, या कैलासला इथेच ठेवावं. त्याला आश्रय मिळेल, त्यालाही फायदा आणि मला मनातल्या एकानीपणातून बाहेर काढायला मदत. जलपान संपल्यावर कैलासने हात जोडले आणि तो पुन्हा तीर्थयात्रेला निघू लागला. आराध्या म्हणाली, थांबा, आजपासून तुम्ही इथेच राहणार. माझ्याकडे माझ्या कलाकक्षाची देखभाल, बागेची निगा आणि माझा स्वयंपाकातील सहाय्यक म्हणून काम कराल. राहणे, उत्तम भोजन, वस्त्र सगळं मिळेल आणि उत्तम वेतनही मिळेल. कैलास आश्चर्याने थबकला. तो म्हणाला, मॅडमजी, मी भटकणारा आहे. तुमच्या एवढ्या मोठ्या राजमहालात नोकर म्हणून कसा राहू? आराध्या म्हणाली, मला नोकर किंवा साधक नव्हता हवा, सच्चा माणूस हवा होता. आज तुम्ही मला जे मानसिक स्थैर्य दिलं ते माझे कोट्यवधींचे रुपयेही देऊ शकले नाहीत. फक्त एक अट, माझ्यासमोर कधी स्वतःला गरीब किंवा दीन म्हणायचं नाही. कैलासने नम्रपणे मान खाली घातली आणि त्या दिवसापासून कैलास त्या भव्य राजमहालात एका अनोख्या नात्याने राहू लागला. आधी तो बाहेरच्या कलादालनाच्या खोलीत राहायचा, मग आराध्याने त्याला आतली एक शांत सुंदर खोली दिली, नवीन सुती वस्त्र दिली. कैलास आता फक्त बागेचं काम करायचं नाही, तर तो आराध्याच्या मनातील झाडांना पाणी घालण्याचं काम करायचा.
तो कला साहित्य व्यवस्थित ठेवायचा, कधी कधी स्वयंपाकघरातही मदत करायचा, पण सर्वात जास्त वेळ तो आराध्यासोबतच घालवायचा. ती त्याला शांतपणे आपल्या अधुऱ्या कॅनव्हासची कहाणी सांगायची आणि तो तिला जीवन जगण्याची सोपी सूत्रे. आराध्याला जेव्हा कोणती छोटी मोठी प्रकृतीची तक्रार यायची, तीव्र डोकेदुखी, पाठीचा असह्य ताण किंवा मानसिक थकवा, तो न बोलावता तिच्याजवळ हजर असायचा आणि नैसर्गिक उपचार करून द्यायचा. त्याचे उपचार नुसते शारीरिक नसायचे, तर ते आत्मिक असायचे. एके दिवशी आराध्याला एका महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय कला प्रदर्शनासाठी बाहेरगावी जायचे होते. प्रवास साधारण 7 तासांचा होता. जेव्हा ती शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या थकून परत आली, तेव्हा रात्रीचे 10 वाजले होते. आराध्या आपल्या खोलीत अशक्तपणे पलंगावर पडली होती. तेवढ्यात कैलास दाराशी आला आणि हलकेच काळजीने दार ठोठावलं. कैलास म्हणाला, मॅडम, आज तुम्ही दिवसभर प्रवास केला आहे, शरीराला खूप ताण आला असेल. शारीरिक त्रास होत नाहीये ना? ती मंदस्मिताने हसली आणि म्हणाली, हो, खूप थकवा जाणवतोय, अंग गळून गेल्यासारखं झालं आहे. या आत. तो खोलीत आला. आराध्या पलंगावर आडवी झाली. कैलास तिच्या पाठीचा आणि खांद्यांच्या स्नायूंवर उत्कृष्ट मालिश करू लागला. कधीकधी त्याचा हात अनाहूतपणे कमरेपर्यंत जात असे. आराध्याचा श्वास अधिक जड होत असे. तिच्या मनात गुंतागुंत होत असे, पण ती काही बोलत नसे, फक्त डोळे मिटून घेत असे, जणू ती या अनोख्या समाधानाचा अनुभव घेत आहे. कैलासही पूर्णपणे शांत राहत असे. त्याच्या चेहऱ्यावर निर्लेप भाव असायचा. आराध्या म्हणाली, कैलास, तुमच्या बोटात तर जादू आहे. तुम्ही नुसत्या बोटानी अंगडाया लावत आहात. कैलास म्हणाला, मॅडमजी, जादू नाही, हा तर माणुसकीचा स्पर्श आहे. तुम्हाला पूर्ण आराम मिळेपर्यंत मी थांबणार नाही. जवळपास 2 तास उपचार केल्यानंतर तिला मनपूर्वक शांत झोप लागली. कैलास तिला निवांतपणे पाहत बसला. तो मनात विचार करत होता, मॅडम किती साध्या आणि किती सौंदर्यवान आहेत. त्यांचा नवरा वेदांत किती दुर्लक्षी आणि भाग्यवान असेल. मग तो हळूच सायलेंटली आपल्या खोलीत गेला. हळूहळू दोघांमध्ये शब्दांचा पूल वाढू लागला, जो आता भावनांच्या नदीवरचा पूल बनला होता. आराध्या आपल्या मनाच्या साऱ्या वेदना आणि चित्रांमागील दुःखे कैलासला सांगू लागली. ती म्हणाली, कैलास, माझ्याकडे साऱ्या जगाचे ऐश्वर आहे, पण आत्मिक सुकून नाही. वेदांसाठी तर जणू मी या भव्य राजमहालातील एक सुंदर वस्तू आहे, अस्तित्वात नाही. कैलास शांतपणे तिचे प्रत्येक शब्द ऐकत राहायचा आणि मग हलक्या धीर देणाऱ्या आवाजात म्हणायचा, मॅडम, ज्याच्याकडे मनाची शांती नाही त्याच्याकडे काहीच नाही. तुम्ही खूप चांगले आहात. तुमचं हृदय खूप विशाल आणि कलात्मक आहे. आराध्याच्या डोळ्यात सहजपणे पाणी येई. ती कैलासचा हात धरून बसत असे. कैलास तो हात सोडत नसे, फक्त हलकेच धरून ठेवत असे, जणू तिला सांत्वन देत होता.
एक रात्रीची गोष्ट. गरमीचा उकाडा खूपच असह्य होता आणि शहराची वीजही गेली होती. आराध्याने जाणून बुजून घरभरची वीज बंद ठेवली होती. फक्त तिच्या खोलीतील चांदणी दिवा आणि पंखा एका इन्व्हर्टरवर चालू ठेवला. तिची गहन इच्छा होती की आज कैलास तिच्या खोलीत जास्त वेळ थांबावा, तिच्या जवळ असावा. ती म्हणाली, कैलास, आज फार घुसमट आणि उकाडा आहे. तुम्हीही पंख्याखाली झोपा. बाहेरच्या खोलीत किती घुसमट असेल, तुम्ही आजारी पडाल. कैलास म्हणाला, नाही मॅडम, मी ठीक आहे. मला उन्हाळ्याची सवय आहे. आराध्या लगेच आग्रहपूर्ण स्वरात म्हणाली, हा आदेश आहे. आज इथेच माझ्या खोलीत जमिनीवर झोपा. कैलासने नम्रतापूर्वक चादर अंथरली आणि जमिनीवर शांतपणे झोपला. आराध्या पलंगावर होती, पण तिचे मन मात्र जागे होते. मध्यरात्री तिने हळकेच त्याला हाक मारली, कैलास, झोप येत नाहीये. प्रवासाचा ताण जाणवतोय, पाठीला खूप त्रास होतोय. कैलास झोपेतून खडबडून उठला. आराध्या म्हणाली, इकडे या, पलंगावर. जमिनीवरून वाकून कशी मालिश कराल? कैलास थोडा दचकला. त्याच्या मनात विचारांची गर्दी झाली, पण आराध्याने आग्रह धरला. तो सावधगिरीने पलंगावर बसला. आराध्या पोटावर वळून पडली. कैलास हलक्या हाताने मालिश करू लागला. आराध्याचा श्वास आता अधिक वाढत होता. तिच्या सर्वांगाला एक अनोखी जाणीव होत होती. तिने हळूच करवट घेतली. आता तिचा निर्मळ चेहरा कैलासच्या अगदी समोर होता. दोघांच्या नजरा काही क्षणांसाठी खेळल्या. आराध्याने मंद, हळव्या आवाजात म्हटलं, कैलास, मला एकदा मिठी मार. या आयुष्यात मी खूप एकटं वाटत आहे. कैलासने काही क्षण थांबून तिला आपुलकीच्या बहुपाशात घेतलं, जणू तो तिला आईच्या मायेसारखा आधार देत होता. पण काही क्षणांनी त्याला स्वतःलाच तक्रारीने मागे ओढलं. तो म्हणाला, मॅडम, हे योग्य नाही. तुम्ही खूप मोठ्या आहात. तुमच्या जीवनाचा मार्ग वेगळा आहे. मी खूप साधा आहे. मी तुमचा नोकर आहे. तिच्या डोळ्यात निराशेचे अश्रू आले. ती म्हणाली, तुम्ही नोकर नाही. तुम्ही माझा सर्वात जवळचा, सर्वात महत्त्वाचा माणूस आहे. आजवर कोणी मला इतकं निरपेक्ष प्रेम आणि माणुसकीचा स्पर्श दिला नाही. कैलास शांतपणे मान खाली घालून पुन्हा जमिनीवर झोपला आणि त्या रात्री आराध्याला अजिबात झोप आली नाही. तिच्या मनात आता फक्त कैलास होता. पुढील काही महिन्यात दोघांमधला भावनात्मक नात्याचा धागा आणखी मजबूत होत गेला. कैलास आता फक्त घरचा सहाय्यक राहिला नव्हता. तो आराध्याचा मानसिक आधारस्तंभ होता. तिचा एकमेव मित्र होता. तिचा आत्मिक सुकून होता. आराध्याने वेदांतशी घटस्फोटाची चर्चा सुरू केली. वेदांतला काहीच फरक पडला नाही. त्याने कागदोपत्रांवर सहज स्वाक्षरी केली. पण समाजाला हे गुप्त नातं माहीत नव्हतं. लोक विविध गोष्टी बोलू लागले. आराध्याचा कैलाससोबत इतका वेळ घालवणे यावर शहरातील उच्चभ्रू वर्तुळात चर्चा सुरू झाली. तिने आता या सगळ्या खोट्या जगात न राहण्याचा अंतिम निर्णय घेतला होता.
एक दिवशी आराध्याने कैलासला अत्यंत गंभीरपणे जवळ बोलावले आणि म्हणाली, कैलास, आता आणखी या बनावट जीवनाचा बोझा सहन होत नाहीये. हा समाज, ही माणसं, हे भव्य राजमहाल, हे अफाट पैसे, सगळं खोटं आहे. सगळं माझ्यासाठी एक ओझं बनलं आहे. मला तुमच्यासोबत कुठेतरी दूर जावंसं वाटतंय, जिथे कोणीही आपल्याला ओळखत नसेल. फक्त तुम्ही आणि मी. नवीन जीवन सुरू करायचं आहे. कैलास थबकला. त्याचे निर्मळ डोळे आश्चर्याने भरले. तो म्हणाला, मॅडम, तुम्ही वेड्या झालात का? मी तुमच्यासाठी कोण? तुम्ही माझ्यासाठी सर्व काही आहात, पण मी तुमच्या ऐश्वर्याचा लायक नाही. आराध्या भावना विवश झाली. ती म्हणाली, मला तुमच्याशिवाय आणखी काही नको आहे. मी माझा मार्ग निवडला आहे. आणि मग एका रात्री, जेव्हा पूर्ण शहर शांत झोपले होते, तिने छोटासा हलका खांद्यावर बॅग घेतली, कैलासचा हात पकडला आणि दोघेही शांतपणे वाड्याच्या मागच्या गेटने बाहेर पडली. एक जुनी साधी कार आराध्याने आधीच तयार ठेवली होती. दोघेही त्यात बसले आणि एखाद्या अनोळखी शांत दरीच्या आनंदवन नावाच्या गावाच्या दिशेने निघाले. रात्री 3 वाजता शहराची शेवटची लाईट मागे पडली. सकाळी 7 वाजता ते एका शांत सुंदर ठिकाणी पोहोचले. इथे आराध्यालाही कोणी ओळखत नव्हतं आणि कैलासलाही कोणी ओळखत नव्हतं. दोघांनी एक जुने कौलारू घर भाड्याने घेतले. दोन खोल्या, एक छोटेसे स्वयंपाकघर आणि समोर एक विशाल वटवृक्ष, जणू तो त्यांच्या नवीन आयुष्याचा साक्षीदार होता. घराची मालकीण एक विधवा वृद्ध स्त्री होती. तिने काहीही न विचारता चावी दिली. पहिल्या आठवड्यात दोघांनी काहीच केलं नाही. फक्त एकमेकांकडे पाहत मनातील साऱ्या गाठी मोकळ्या करत दिवस जात होता. आराध्याला कधी वाटलंच नव्हतं की नोकरांशिवाय, एसीशिवाय, झगमगाटाशिवाय जीवन इतकं शांततामय असू शकतं. कैलास सकाळी उठायचा, नैसर्गिक चहा बनवायचा, आराध्याला पलंगावरच देत असे. मग दोघे वटवृक्षाखाली बसून तासनतास गप्पा गोष्टी करत. एके दिवशी आराध्या म्हणाली, कैलास, मला तुमच्याशी लग्न करायचंय, साध्या पवित्र रीतीने. कैलास आनंदाने हसला आणि म्हणाला, मला वाटलं तुम्ही विनोद करत आहात. आराध्या गंभीर होऊन म्हणाली, विनोद माझं जुनं पोकळ आयुष्य होतं. आता खरं निरामय आयुष्य सुरू झालंय. 2 आठवड्यांनी दोघं गावातील मंदिरात गेले. आराध्याने साधी लाल साडी घातली होती, कोणतेही दागिने नव्हते. कैलासनं साधा धोती कुर्ता. पंडितजींना फक्त 50 रुपये दक्षिणा दिली. मंत्र झाले. कैलासनं पितळेचा छोटं मंगळसूत्र बनवलं होतं, पण तो आराध्याच्या गळ्यात पडताच तिला तो जगातील सर्वात मौल्यवान आणि आत्मिक ऐश्वर्याचा दागिना वाटला. लग्नानंतर आराध्याने आपले नाव बदलले. तिने आपले पैसे, राजमहल, गाड्या सगळं आपल्या वकिलामार्फत गरजूंना दान करून टाकलं. फक्त एक छोटंसं बँक खातं ठेवलं.
कैलासनं आनंदवन येथील एका योग नैसर्गिक चिकित्सा केंद्रात काम मिळवलं. तो मुलांना योग शिकवत असे आणि प्राथमिक उपचार दवाखानाही सांभाळत असे. आराध्या घर सांभाळत असे, स्वयंपाक करत असे आणि सायंकाळी मंदिराबाहेर छोटीशी औषधी चहाची टपरी लावू लागली. लोक तिला प्रेमाने चहावाली भाभी म्हणू लागले. हळूहळू त्यांचं छोटंसं घर हास्य आनंदाने भरून गेलं. आराध्याला कळलं की ती आई होणार आहे. तिने कैलासला सांगितलं तेव्हा कैलास आनंदाश्रूंनी रडू लागला. 9 महिन्यांनी त्यांना एक गोड मुलगा झाला. नाव ठेवलं अनय. अनय 2 वर्षांचा झाला तेव्हा एके दिवशी जुन्या राजमहालाचा व्यवस्थापक आनंदवनमध्ये आला. त्याने आराध्याला पाहताच तिच्या पायाशी लोळण घातली. व्यवस्थापक म्हणाला, "मॅडम, वेदांत साहेबांची तब्येत खूपच खराब आहे. ते तुम्हाला शेवटच्या श्वासापर्यंत आठवत आहेत. फक्त एकदा भेटायला बोलावत आहेत." आराध्या शांत राहिली. कैलासने तिचा हात धरला आणि म्हणाला, "जायचं असेल तर जा. मी तुला अजिबात थांबवणार नाही." आराध्या शांतपणे हसत म्हणाली, "माझं सत्य आता इथे आहे. जे गेला ते परत आणायचं नसतं." एका आठवड्याने वेदांतच्या मृत्यूची बातमी पेपरमध्ये मोठ्या हेडलाईन्ससह आली. आराध्याने फक्त एक मिनिटच शांतता पाळली आणि मग अनयला उचलून चहा बनवायला गेली. कैलास आता सर्वात सन्माननीय माणसांपैकी एक झाला होता. त्याने एक छोटंसं अनाथाश्रम उघडलं होतं. आराध्या दिवसा चहाची टपरी चालवत असे आणि संध्याकाळी अनाथ मुलांना चित्रकला शिकवत असे. एक संध्याकाळ वटवृक्ष पुन्हा नवीन पालवीने भरलेला होता. आराध्या आणि कैलास त्या झाडाखाली बसले होते. अनय त्यांच्यामध्ये शांतपणे झोपला होता. आराध्याने कैलासचा हात धरला आणि हळू आवाजात म्हणाली, "कैलास, आठवतंय का तुम्ही जेव्हा भटकणारे बनून माझ्या दाराशी आला होतात?" कैलास गहनतेने हसला आणि म्हणाला, "आठवतंय. मला वाटलं होतं फक्त एक घागर पाणी मिळेल, पण मला तर माझं पूर्ण आयुष्य मिळालं." आराध्यानं त्याच्या खांद्यावर डोकं टेकवलं आणि म्हणाली, "त्या दिवशी तुम्ही मला फक्त पडण्यापासूनच वाचवलं नाही, तर माझ्या तुटलेल्या मनाला पुन्हा जगायला शिकवलं." कैलासनं तिला प्रेमाने कपाळावर स्पर्श केला आणि म्हणाला, "आणि तू मला शिकवलंस की माणसाचं खरं धन त्याच्या बँकेत नसतं, ते त्याच्या हृदयात असतं." दूर मंदिरात घंटा वाजत होत्या. वाऱ्यात वटवृक्षाच्या फुलांचा मंद सुगंध होता. दोघे एकमेकांकडे पाहून शांतपणे हसले. त्यांच्या आयुष्यात आता प्रत्येक अंधारी रात्रीनंतर एक सुंदर सकाळ यायची. मित्रांनो, तुम्हाला ही हृदयस्पर्शी आणि प्रेरणादायी कथा कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या मनातील विचार आम्हाला जाणून घ्यायचे आहेत. या कथेला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच सुंदर सुगंधी कथा ऐकण्यासाठी सुगंधी सहवास चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.